श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, भरपूर लोकांच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह, त्याचप्रमाणे कंटिन्यू आजारपणं चालू असतात. मुलांची अभ्यासामध्ये प्रगतीसुद्धा होत नाही. मुलं जे अभ्यासामध्ये प्रगत होती, जे का जे काही मुलांकडून अपेक्षा होती की हे मुलं चांगले पुढे जातील, चांगले मार्क्स आणतील, चांगले टक्के पाडतील आणि काहीतरी करून दाखवतील, आपल्या समाजामध्ये नाव उज्ज्वल करतील, त्याच मुलांचे आता रिझल्ट पाहि पाहिले बारावीचे वगैरे, तर त्या मुलांना अतिशय कमी गुणांनी ती मुलं उत्तीर्ण झालेली आहेत. बहुतेक मुलांचे तर विषय पण गेलेले आहेत. मग कुठंतरी माणसाच्या मनात निराशा येते, रे बाबा माझ्या जीवनात असं का बरं चालू आहे, आत्तापर्यंत तर माझ्या जीवनामध्ये सर्व काही सुरळीत, सर्व काही छान चालू होतं, अचानक असं माझ्या जीवनामध्ये काय झालं, नक्कीच मला कोणीतरी काहीतरी केलेलं आहे, नक्कीच माझ्या कुटुंबाला कोणीतरी बाधा केलेली आहे, काहीतरी इडा पिडा काहीतरी झालेला आहे, किंवा कुणाची तरी नजर नक्की माझ्या घराला लागलेली आहे, किंवा माझ्या कुंडलीतील काही ग्रहांचे दोष तर मला लागले नाही ना, या वास्तूमध्ये तर काही दोष नाही ना, असे एक ना हजार विचार आपल्या मनामध्ये येऊन जातात. तर तुमच्या जीवनामध्ये जरी कंटिन्यू आजारपण, कंटिन्यू इडा पीडा, समस्या, अवकाली मृत्यू किंवा अचानकपणे येणारं एखादं ॲक्सिडेंट असो किंवा कोणतंही मोठं संकट असो, बिझनेस चालतोय, अगदीच तो ठप्प झालेला आहे, घरामध्ये कंटिन्यू काही जरी झालं, काही जरी वाईट घडलं तरी ते तुझ्यामुळंच घडलं, तूच याला कारणीभूत आहे असं म्हणून कंटिन्यू जर तुम्हालाच दूषणं भेटत असतील तर निश्चित आजचा हा उपाय करा. घरामध्ये नवरा बायकोचं रिलेशनसुद्धा जर व्यवस्थित नसेल, कंटिन्यू वादविवाद कलह होत असतील, सासू सुनेचा कलह होत असेल, कंटिन्यू कंटिन्यू वाद चालू आहे, तर निश्चित तुम्ही आजचा हा उपाय करा. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी एक सांगते की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. आता आमच्याकडे अमावस्या म्हणतात, काही ठिकाणी अमावस्या असंही म्हणतात, का काही ठिकाणी अमावस्या असे सुद्धा म्हटलं जातं. तर जे अमावस्या आहे, अमावस्येच्या दिवशीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, तर अमावस्येच्या दिवशी ज्या दिवशी अमावस्या लागलेली आहे त्या दिवशीच तुम्हाला बाजारातनं चार लिंब आणायचे आहेत. लिंब ही जास्त पिकलेली नसावीत, जास्त कच्ची नसावीत, अर्धी कच्ची अशी पिकलेली वगैरे जी लिंब असतात अशी फ्रेश टवटवीत अशी तुम्हाला चार लिंब घरी घेऊन यायची आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे तार, धारदार जी तार असते ती तार, चार तारा <laughs> चार लोखंडी तारा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे किंवा लोखंडी खिळा जरी घेतला तरी चालेल. खिळा मोठा असावा किंवा चूक, आमच्याकडे चूक म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चूक किंवा खिळा जो त्या लिंबातून आरपार जाईल इतका मोठा असावा किंवा तार जी आरपार जाईल इतकी मोठी अशी ती तार असावी. हे घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. त्यानंतर तुम्हाला घरात जिथे पूर्ण शांतता आहे अशा ठिकाणी बसायचं आहे. पूर्ण शांतता आहे अशा ठिकाणी बसायचं, मग जिथे तुम्हाला कोणी विचारायला येणार नाही की बाबा रे तू काय करत आहे असं कोणी विचारायला येणार नाही अशा ठिकाणी बसायचं. त्यानंतर ही जी लिंब आहे त्या लिंबावरती तुम्हाला पाण्याने स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून घेतला की स्वच्छ कपड्याने ही लिंब, चारही लिंब कोरडी करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं आहे, लिंबू आपण जिथून तोडतो म्हणजे लिंबाचा दांडा जिथे असतो जिथून तोडतो तेथून तुम्हाला जी तुम्ही तार घेतली किंवा खिळा घेतला तो खिळा घुसवायचा आहे. तो आरपार पुढच्या टोकाला निघाला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला खिळा घुसवायचा आहे. एका तारेमध्ये एकच खिळा, सॉरी एका तारेमध्ये एकच लिंबू किंवा एका खिळ्यामध्ये एकच लिंबू अशा पद्धतीने चार लिंबांना चार तारा किंवा चार खिळे तुम्हाला लागणार आहे. अशा पद्धतीने हे टोचून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हे जे लिंबू आहेत हे लिंबू चारही हे चारही लिंबू तुम्हाला तुमच्या हातावरती उजव्या हातावरती घ्यायचे आहेत. चारही लिंबू उजव्या हातावरती घ्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चारही लिंबू स्वतःवरून सात वेळा स्वतःवरून सात वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने सात वेळा फिरवून घ्यायची. सात वेळा उलट्या दिशेने फिरवून घेतली की सात वेळा सुलट्या दिशेने तुम्हाला फिरवून घ्यायची. आणि त्यानंतर ही लिंब घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजाच्या मुख्य उंबऱ्याच्या बाहेर गेलात की आतल्या बाजूला तोंड करून उभं राहायचं. दरवाजाचा जो वरचा भाग आहे तिथपासून तर दरवाजाच्या उंबऱ्यापर्यंत सात वेळा तुम्हाला ते ती जी चार लिंब आहेत ती चारही लिंब उतरवून घ्यायची आहे. आता चारही लिंब ताई एका हातामध्ये बसत नाही तर दोन्ही हातात घ्या, दोन्ही हातात घ्या आणि अशा पद्धतीने जरी उतरवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि हे उतरवून झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा घरामध्ये एंटर करायचा. घरामध्ये एंटर केल्याच्या नंतर ना लाल रंगाचा एखादा कपडा घ्या, लाल रंगाचा कपडा घ्या. त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला चार कपडे तुम्हाला लाल रंगाचे लागणार आहे किंवा चार चार लाल रंगाच्या पोटल्या तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं, प्रत्येक कपड्यामध्ये एक एक करून असं लिंबू चार पोटल्या तयार करून घ्यायच्या. एक एक लिंबू बांधून घ्यायचं, त्याला गाठी द्यायच्या आणि चार पोटल्या ह्या तयार झालेल्या घरातील चारही कोपऱ्यांना ठेवायच्या किंवा चारही दिशांना ठेवायच्या. दिशांना ठेवा, कोपऱ्यांना ठेवा तरीही चालेल. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या चारही दिशांना हे चार लिंबू ठेवून द्यायचे. अकरा दिवस घरामध्ये आतील बाजू ही लिंब अशीच ठेवायची. त्या लिंबांना टचही करायचा नाही, स्पर्शही करायचा नाही.
जिथे कुणाचा हात जाणार नाही, जिथे ती पटकन कुणाला दिसणार नाही, अशा ठिकाणी उंचावरती जरी तुम्ही ह्या पोटल्या लटकवल्या तरीही चालेल किंवा ठेवल्यात तरीही चालेल. खिळे असतील त्या खिळ्यांना जरी लटकवून ठेवल्यात तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि कोणाला जरी दिसली तरीही काही हरकत नाही. हे लटकवून ठेवायचं आणि त्यानंतर ना ज्या दिवशी अकरावा दिवस होईल, ज्या दिवशी अकरावा दिवस होईल, अकरा दिवस म्हणलं कंटिन्यू ठेवायची. अकराव्या दिवशी लवकर उठायचं, अकराव्या दिवशी लवकर उठायचं, सर्वांच्या आधी पाच साडेपाच वाजताच उठायचं. त्या चारही पोटल्या तुम्हाला घ्यायच्या, चारही पोटल्या तुम्हाला घ्यायच्या आणि त्यानंतर ना आंघोळ न करताच घराच्या बाहेर जायचं. जेथे घराच्या बाहेर मोकळी जागा आहे, जेथे तुम्हाला कोणीही काहीही विचारणार नाही, टोकणार नाही, अशा ठिकाणी जायचं आणि एक एक करून लिंबू पहिलं पूर्व दिशेला, नंतर पश्चिम दिशेला, नंतर दक्षिण आणि उत्तर दिशेला स्थिर उभं राहायचं. स्थिर उभं राहा, दक्षिण दिशेला तोंड करून स्थिर उभं राहा. दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहिल्याच्या नंतर ना पहिलं दक्षिण दिशेला फेकलं तरी चालेल. दक्षिण दिशा, उत्तर दिशा, पूर्व, पश्चिम अशा पद्धतीने फेकायचं. पहिलं दक्षिण, नंतर ना उत्तर, नंतर ना पूर्व आणि पश्चिम, असं म्हणजे कैची झाली पाहिजे. अशा दिशेने तुम्हाला ही लिंब फेकायची. ही लिंब फेकल्याच्या नंतर ना डायरेक्ट घरी यायचं. येताना कोणासोबत कितीही प्रिय मित्र मैत्रीण भेटू दे, बोलायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं. घर घरी आल्याच्यानंतर डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ स्नान वगैरे करायचं, चूळ वगैरे भरायची, ब्रश वगैरे करायचा आणि त्यानंतर ना तुमचं जे काही डेली रुटीन आहे ते करायचं. हा उपाय जर तुम्ही दर अमावस्येला जर केला तर तुमच्या जीवनामध्ये जी काही संकट होती, ज्या काही बाधा होत्या, ज्या काही इडापिडा होत्या, तुम्हाला जे कोणती नजर दोष लागलेली होती, काहीच हो काहीच राहणार नाही हो. तुमचं जीवन इतकं छान, इतकं समाधानी बनेल की तुम्ही स्वतःहून म्हणाल की ताई खरंच हा उपाय खूप रामबाण आहे. कारण आपल्याला माहिती आहे लिंबाचे उपाय आपण जेव्हा केव्हा करतो, अमावस्येला जर केले तर ते निश्चितच फलदायी ठरतात. परंतु लिंब परंतु लिंबाचे उपाय हे खूप आणि खूप लाभदायक आणि फलदायक असतात. निश्चित हा उपाय करून पहा. तुमच्या घरातील आजारपणा असो, बाधा असो, अप अवकाली मृत्यूचं भय एखाद्याला सांगितलेलं असो, स्वप्नदोष असो किंवा तुमचा उद्योग व्यवसाय चालत नाही तो चालण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होईल. तुमच्या घरातील आजारपण दूर होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुमची मुलां तुमच्या घरातील मुलांची किंवा तुमची जी काही प्रगती स्टॉप झालेली होती ती प्रगती पुन्हा होण्यास सुरुवात होईल. तुमची मुलं अभ्यासामध्ये पुन्हा प्रगती करताना दिसतील. त्यांचं करिअर करण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करतील. एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होत नसेल, लग्न जुळत नसेल तर ते सुद्धा होण्यास यामुळे मदत होईल. कारण कोणीही काहीही करू द्या हो, कितीही इडा बा इडा पिडा बाधा काळी जादू, कुणाचीही नजर लागू द्या, हे सर्व दूर होण्यास हे उपाय अतिशय लाभदायक आणि फलदायी आहेत. फक्त उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता असणे खूप गरजेचं आहे. खूप छान छान कमेंट्स येतात, वाचून खरंच खूप छान वाटतं. खूप ताईंना, खूप दादांना उपायांचा इफेक्ट होत आहे. काही जण कमेंट्स करतात की ताई मला काहीच उपायाचा इफेक्ट जाणवला नाही. माझ्या आधीच तुम्ही सर्वजण त्यांना रिप्लाय देता की उपाय करताना मनामध्ये सात्विकता हवी, उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी हवी, तरच उपायाची अनुभूती येईल. खरंच ताई दादा तुमचे भरभरून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. असंच प्रेम तुम्ही या ताईवरती देत राहा, असं सहकार्य नेहमी तुमचं या ताईला लाभू द्या. कारण कसं आहे, उपाय करणं, उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही किती किती पॉझिटिव्हिटीने उपाय करता यावरती डिपेंड आहे. उपाय करताय पण उपाय करण्याबरोबरच तुम्ही कामधंदाही करायचा आहे, तोही स्टॉप करायचा नाही. यामुळे घरात माता लक्ष्मी येणार आहे, उपायांमुळे ती स्थिर होणार आहे, कर्माबरोबर नशिबाची साथ तुम्हाला भेटणार आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व काही सुरळीत आणि छानच होणार आहे. बाकी सर्व पाहायला, सर्व करायला आपली स्वामी आहेच. सांगायचं तात्पर्य एवढेच की कोणतीही गोष्ट करताना मनामध्ये संयम हा हवाच. संयम जर असेल तर ज्यावेळेस आपली वेळ येईल त्यावेळेस आपल्याला स्वामी भरभरून देणारच आहे. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. निश्चित सांगितलेली माहिती सर्व तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.